नमस्कार मंडळी, मी सूरज खरटमल, Ratna Marathi Mediaवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आम्ही आत्ता आहोत स्टार प्रवाहावर एक आगामी मालिका येते आहे, थोडं तुझं आणि थोडं माझं. या मालिकेचा आज एक भव्य शुभारंभाचा कार्यक्रम पार पडला आणि त्यात आत्ता माझ्यासोबत जे आहेत कलाकार मानसी कुलकर्णी. थोडं तुझं आणि थोडं माझं, पहिलाच प्रश्न असा की कोणी कोणाची निवड केली? मालिकेने तुमची की तुम्ही मालिका?
<chuckles> नाही, नाही. खरं तसं बघायला गेलं तर दोघांनी, म्हणजे मी अगदीच डिप्लोमॅटिक आन्सर नाही देत आहे, पण खरंच कारण काय झालं, टेलिव्हिजनवर ना मी आता खूप काळाने येते. माझा असाही खूप ब्रेक झालेला.
हा,
तर एनिवे मला ना असं वाटत होतं की आता खूप गॅप झाला आहे, ट्रेंड चेंज होतोय, तर आपणही स्वतःला थोडं एक्सप्लोअर करूया.
क्या बात.
मला ॲक्च्युली असं वाटत होतं की आपण आता जरा परत एक टेलिव्हिजनकडे वळूया आणि एखादं काहीतरी छान कॅरेक्टर आलं तर करायला घेऊया.
हम्म, हम्म,
आणि फॉर्च्युनेटली तेव्हाच हे कॅरेक्टर ऑफर झालं. सो अर्थात त्यांनीही माझी निवड करणं गरजेचं होतंच, कारण चॅनलकडनं अप्रूव्ह झाल्याशिवाय ते झालंच नसतं. सो तेव्हाच नेमकं ते कॅरेक्टर आलं आणि खूप छान आणि प्रॉमिनंट कॅरेक्टर आहे, जे करायलाही मला ॲज अन ॲक्टर चॅलेंजिंग वाटलं. ते मानसीपेक्षा खूप वेगळं आहे, त्यामुळे ॲज अन ॲक्टर मलासुद्धा त्याच्यात करण्यासारखं, स्वतःला एक्सप्लोअर करण्यासारखं खूप होतं.
हम्म.
त्यामुळे प्रॅक्टिकली तसं बघायला गेलं तर दोघांनी एकमेकांची निवड केली असं झालं आहे.
निश्चितच. पण आता तुम्ही म्हटलात ना की मी कुठल्या तरी गोष्टीच्या शोधात होते, म्हणजे अर्थात एखाद्या व्यक्तिरेखेच्या शोधात. सो हे कलाकारांचा शोध आणि इंडस्ट्रीचा शोध हे एकमेकांना किती पूरक असतात?
कलाकाराचा शोध म्हणजे माझं असं म्हणणं आहे की, म्हणजे मी माझ्यापुरतं बोलते, मी इतरांचं नाही, पण माझं कसं आहे की मला ना जे आत्तापर्यंत मी केलेलं नाही आहे ते जास्त म्हणजे वेगळं काहीतरी एक्सप्लोअर करायला तो माझा तो शोध असतो.
निश्चितच.
म्हणजे मग इररिस्पेक्टिव्ह ऑफ मीडियम, म्हणजे मला जर वेगळं कॅरेक्टर करायला मिळालं ना तर ते मी टेलिव्हिजनवर करायला ओपन आहे, फिल्म्समध्ये करायला ओपन आहे, फॉर that matter थिएटरमध्ये करायला ओपन आहे.
हम्म.
सो मला तसं तर वेगळं कॅरेक्टर करायचं होतंच, पण लाईक I said, आता मला टेलिव्हिजन पण बऱ्याच काळाने एक्सप्लोअर करायचं होता, कारण जसं मी म्हटलं की कामाचा, कॉन्टेंटचा, ऑडियन्सच्या चॉईसचा पॅटर्न आता खूप चेंज झाला आहे मी करत होते तेव्हापासनं आता.
डेफिनेटली.
सो मला एक स्वार्थी काय म्हणूया अभिनेत्री म्हणून स्वतःला अपडेट करण्यासाठी मला असं वाटतं की आपण आता हे पण एक्सप्लोअर करून बघूया आणि स्वतःला अपग्रेडेड ठेवूया या बाबतीत, असं माझ्या मनात ॲक्च्युली चाललं होतं तेव्हाच.
<laughs> नाही, स्वार्थी कशाला?
आणि फॉर्च्युनेटली तेव्हा त्यांनी ऑफर केलं आणि जेव्हा झालं तेव्हा असं झालं की आपण एक गायत्रीचा एक सीन करून बघूया.
हम्म.
मग आधी एकदा केला तेव्हा त्यांना असं वाटलं की अजून थोडा ॲरोगन्स किंवा अजून थोडं लाऊड आपण करून बघूया का, असं खूप त्याच्यात शोध आम्ही घेतला स्वतः, आम्ही आधी टीमनी त्या कॅरेक्टरचा. आणि मग त्यांच्याकडनं पण ती निवड झाली आणि माझ्याकडनं तर होतीच, कारण मला तर करायचं होतं, I was open.
निश्चितच. पण आम्ही जे ज्या ट्रेलर्स किंवा ह्या ज्या गोष्टी शॉर्ट्स जे आम्हाला दाखवलेले आहेत त्याच्यामध्ये एक काय होतं की अनेक आत्ता जी मालिका सुरू आहे त्याच्यामध्ये जे नकारात्मक भूमिका सुरू आहे त्याचं एक जे परिमाण आहे ते सगळेच ओलांडले आहेत अक्षरशः, असं झालेलं आहे. आणि मग हे जे कॅरेक्टर आहे हे कुठलं परिमाण ओलांडणार आहे साधारण?
नाही, हा तू म्हणालास ॲक्चुअली खरं तर हा खूप मोठा आणि महत्त्वाचा मुद्दा आहे. कारण लाईक you said आता मालिकांचे आणि ओव्हरऑल ह्याचे इतके ऑप्शन्स लोकांकडे बघायला आहेत आणि प्रत्येक मालिकेमध्ये बेसिक एक पॉझिटिव्ह कॅरेक्टर आणि एक निगेटिव्ह कॅरेक्टर हे आहेच आहे. सो आमचा तोही सतत हे होता की ते कुठेतरी रिपिटेटिव्ह किंवा बोर मोनोटोनस नको वाटायला की अरे ह्या मालिकेतली ही आणि ह्या मालिकेतली ही सेमच तर आहे. पण आता मग म्हणून मग आम्ही विचार असा केला की काय होतं की प्रत्येक माणसाचे ना आपापले इमोशन एक्सप्रेस करायची पद्धत वेगळी वेगळी असते. तर आता गायत्रीपुरतं मी सांगायचं झालं तर ती एक्स्ट्रीम चिडते, ती खूप ॲरोगंट आहे, ठीक आहे. पण आता कसं आहे ना की गरजेचं नाही आहे की तिचा राग हा प्रत्येक वेळी तिने चिडचिड करूनच व्यक्त केला पाहिजे.
ओके.
तिच्या इतर काही वागण्यातनं, तिच्या कृतींमधनं किंवा अगदी बोलायचंच झालं तर रागावून बोलणं म्हणजेच राग व्यक्त करणं असं नाही आहे. आपण ज्याला शालजोडीतले म्हणतो की सारकाझमने पण तेवढाच माझा अपोज मी दाखवून देईन, तर तो एक एलिमेंट आम्ही ठेवायचा प्रयत्न केला आहे, जो मला वाटतं थोडा या गायत्रीच्या कॅरेक्टरला वेगळा स्टँड आउट करायला उपयोगी पडेल.
निश्चितच. पण मला एक आवर्जून थोडासा अवांतर प्रश्न असा विचारायचा आहे की सायमल्टेनियसली नाटकही सुरू आहे आणि मग त्यात ही अशी मोठी कमिटमेंट करणं, कारण मालिका करणं हे आता एक कमिटमेंटच झालेली आहे की पुढचे आपल्याला 3-4 वर्ष, कदाचित मग 5-6 वर्ष, कारण आत्ताचा जो आवाका आहे 1000, 1500, 2000 एपिसोडचा आवाका आहे आणि तुम्ही ज्या काळापासून काम करताय ते एक थोडासा आवाका कमी होता.
हो. एपिसोड्स, राईट.
सो ही जी कमिटमेंट करणं आहे ते आत्ताच्या या काळामध्ये कलाकारांना फायद्याची आहे की तोट्याची आहे? कारण इतर काय एक्सप्लोअर करणं थोडंसं त्याच्यावरती एक चादर येते.
आता परत कसं आहे ना, प्रत्येक गोष्टीचे प्रोज अँड कॉन्स आहेत. करणं हे चांगलं तर आहे अशा दृष्टीने की काय होतं की तितक्या काळाकरता तुम्ही ऑडियन्सशी कनेक्टेड राहता. तुमच्यातली एक कलाकार म्हणून जी भूक असते ती तुम्हाला बरोबर इकडे वापरता येते की मला आता आज सीन असा आला तर ह्याच्यात मी असं काहीतरी करून बघेन, आता मी तसं काहीतरी करून बघेन, हे आहेच आहे. But at the same time like you said की तो खूप काळ जर गेला एकदा तर मग काय होतं ना, एका पॉईंटला स्टॅग्नन्सी येते, ज्याच्यासाठी मी म्हटलं की जो ब्रेक गरजेचा असतो, जो मी आधी ठरवून घेतला होता काही काळ.
एक्झॅक्टली.
कारण काय होतं, मला ना स्ट्रॉंगली असं वाटतं, म्हणजे माझा बिलीव याच्यावर की ऑडियन्स ना खूप मनापासून तुमची सिरियल बघायला येतं. कारण मी बघितली आहेत अशी माणसं की इतक्या वाजायच्या आधी कामं आटपून बसूया कारण ही TV serial आम्हाला बघायची आहे. तर एवढ्या डेडिकेटेडली ती बिचारी साधी माणसं जर आपल्यासाठी वेळ काढून बसतात तर त्यांना तेवढंच काहीतरी देणं ही माझी जबाबदारी आहे आणि त्यांना देण्यासाठी आधी ते माझ्याकडे असलं पाहिजे. तर त्याच्याकरता ना काय होतं, खूप काम केल्यानंतर ना काय म्हणू, एक सगळं माझ्याकडचं देऊन झालंय, आता मला जरा स्वतःला रिफिल करायला वेळ हवाय, असं एक असतं ना, त्याच्यासाठी तो ब्रेक गरजेचा असतो.
काय द्यायचं?
त्यामुळे मग मला असं वाटतं की खूप प्रोलॉंग झालं ना की त्याच्यानंतर आता त्याच्यासाठी तुमचं स्वतःवर तेवढं हे पाहिजे ऑफकोर्स, कारण प्रत्येक मोहात जर आपण पडत गेलो तर मग ते जरा डिफिकल्ट होतं घेणं, नाही असं नाही.
पण तो घेता येतो का? <laughs> हं.
पण जसं मी म्हटलं की त्याच्यासाठी ना प्रत्येक गोष्टीला कारणं असतात.
हं.
सो हे डिसिजन जेव्हा आपण घेतो तेव्हा फक्त आपलं काम किंवा आपलं प्रोफेशन हे काय म्हणतात, हा एकच हे आपण लावू नाही शकत त्याला, की आता हे माझं काम आहे.
हं.
फॉर एक्झाम्पल आमच्यासारख्या ॲक्टरसाठी मी म्हटलं की हे माझं काम आहे, माझं प्रोफेशन आहे, but at the same time I cannot forget की हे माझं अर्थांजन पण आहे, right? So I need to take decision accordingly असं आहे.
definitely.
त्यामुळे एक निर्णय घेण्याच्या मागे खूप वेगवेगळी कारणं असतात. सो मग तेव्हा ते तुमचं तुम्हाला डिसाईड करायला पाहिजे, तुमचं तुम्हाला प्रायोरिटाईज करायला पाहिजे की तुम्हाला आत्ता ह्या घडीला काय महत्त्वाचं आहे. आणि असं जर तुम्ही इथून क्लिअर असाल तर डेफिनेटली ब्रेक घेता येतो.
निश्चितच. सुरुवातीला तुम्ही असं म्हणालात, की हा जो चेंज तुम्ही बघितलाय एंटरटेनमेंट इंडस्ट्रीमधला, त्याच्यामुळे तुम्हाला पुन्हा वाटलं की टेलिव्हिजनवरती यावं. कुठले चेंज बघितले? काय चेंज बघितला?
आता मी ना एकदम प्रिसाइज असं सीन टू सीन किंवा अभिनयाच्या दृष्टीने सांगू नाही शकणार, बट एक एक्झाम्पल द्यायचं झालं ना तर एखाद्या सिच्युएशनमध्ये समजा एक कॅरेक्टर म्हणून 10 वर्षापूर्वी मी एक रिॲक्शन दिली असेल आणि ती लोकांना तेव्हा खूप आवडली असेल, मी गृहीत नाही धरू शकत आजच्या लोकांना तीच आवडेल.
हं. हं. डेफिनेटली.
कारण लोकांचं पण भावविश्व बदलत चाललंय ना रे. लोकं पण खूप 100 गोष्टींना लोकं एक्सपोज होतात, लोकं प्रॅक्टिकल होत आहेत.
आज थोडं वास्तववादी खूप जास्त लोकांना. हं. हं.
तर तेव्हा समजा मी काहीतरी भावनिक एखाद्या गोष्टीने रिॲक्ट केलं असेल किंवा मी पटकन डोळ्यात पाणी आलं आणि लोकांना वाटलं असेल कमाल, तर ते आत्ता तसं वाटेल असं नाही, लोकांना वाटेल काय मूर्ख आहे ही, एवढ्या छोट्या गोष्टीसाठी कशाला हर्ट करून घेते, त्यामुळे.
हं.
आणि ह्या छोट्या छोट्या गोष्टीने ना आपला अभिनयाचा पॅटर्न पण खूप बदलतो अरे, की सीनमध्ये एक वाक्य मी काय पद्धतीने तेव्हा बोलले असते, मी काय पद्धतीने आता बोलेन, मी काय पद्धतीने तेव्हा रिॲक्ट झाले असते, मी काय पद्धतीने आता रिॲक्ट करेन, त्याची इंटेन्सिटी तेव्हा किती असेल, आत्ता किती असायला पाहिजे.
निश्चितच, निश्चितच.
कारण लोकांच्या भावना आपण गृहीत नाही धरू शकत आणि प्रेडिक्टही नाही करू शकत.
निश्चितच, निश्चितच.
सो त्या अनुषंगाने मला असं म्हणायचं की ॲक्टर म्हणून मला स्वतःला एक्सप्लोअर करायला खूप मिळेल ह्याच्यात.
निश्चितच. आम्हाला ते खूप आशावादी हे बघायला निश्चित आवडेलच. आणि शेवटचा प्रश्न असा की मगाशी मी विचारलं की TTMMचं जग आहे हे.
Very true, very true.
प्रत्येकजण तुमचं तू माझं मी हे सगळं सुरू आहे आणि त्यात तुम्ही अशा पद्धतीचं थोडं तुझं थोडं माझं असं घेऊन येता. हे किती परिणामकारक भाष्य करेल ही मालिका आणि कशा पद्धतीने तो अप्रोच होईल, काय वाटतं?
भाष्य करेल कितपत हे मी प्रेडिक्ट नाही करू शकत, पण मला खरंच असं लोकांना सांगायचं आहे की ना, जसं तू आता म्हणालास ना, असं खूप म्हणजे एक्स्ट्रीम प्रॅक्टिकल झाले आहेत आता लोकं रे.
डेफिनेटली, निश्चित.
कोणाला इतरांचं दुसऱ्याच्या आयुष्यात काय चालू आहे काय त्याचं काही पडलेली पण नाही आहे. तर मला तेच म्हणायचं आहे की ना, एवढं नाही असावं माणसाने म्हणजे हे पर्सनली माझं ओपिनियन झालं अर्थात. कारण काय होतं ना, कधी कधी तुम्ही एखाद्याला आउट ऑफ the box पण नाही रे, पण अगदी एक बेसिक मदत केली ना, जी तुमच्या खिसगंटीत पण नसेल की अरे हे तर काय असंच केलंय मी, पण ती गोष्ट त्या माणसाच्या आयुष्यात किती मायने राखते हे तुला माहिती नसेल.
त्या माणसासाठी.
त्याच्या आयुष्यात कदाचित त्या गोष्टीने खूप जास्त फरक पडू शकतो. तर हरकत काय आहे ना करायला, तुमचं नुकसान तर काही नाही आहे. आणि आत्ताच्या जनरेशनला खरंच हा थॉट रुजवणं गरजेचं आहे रे, वेळ आली आहे ती आता असं मला वाटतंय. त्यामुळे आमची सगळी टीम ना खरंच खूप मेहनत घेते हा थॉट लोकांपर्यंत पोचवायला. तर मी प्रेडिक्ट नाही करत आहे, पण मी अपेक्षा ठेवते की तो पोचावा त्यांच्यापर्यंत.
नाही, पण मगाशी ज्या पद्धतीने आम्ही सगळं पाहिलं आहे ती कदाचित अपेक्षा पूर्ण होईल अशी आम्ही आशा ठेवतो, कारण स्टार प्रवाह एक खूप छान काम करत आहे, सतीश राजवाडे खूप छान काम करत आहेत, त्याच्यामुळे ती एक अपेक्षा आहे.
आहेच खूप छान वाहिनी.
जाता जाता थोडं तुझं आणि थोडं माझं, तुमच्या आयुष्यात काय त्याची व्याख्या आहे, कसं आहे साधारण घरात किंवा पर्सनल लाईफमध्ये?
थोडं व्याख्या म्हणण्यापेक्षा हे ना काय म्हणू आपण, खरं तर हे रुटीनच आहे, आपण ते डिनाय करूच नाही शकत. कारण एक हाती सगळं करणं हे कुठल्याच बाबतीत शक्य नसतं. आपल्याला टीमवर्क, थोडं तुझं थोडं माझं, तुम्ही घरात म्हणा, वर्क प्लेसवर म्हणा, कुठेही म्हणा, थोडं तुझं आणि थोडं माझं हे असतंच. फक्त काय आहे ना, आताची जनरेशन ती ॲक्सेप्ट करत नाही. अरे मला नसेल तरी चालेल, माझं मी बघेन, तसं नसतं ते.
एक्झॅक्ट.
ते ॲक्सेप्ट करायला शिका, बस तेच आहे, थोडं तुझं आणि थोडं माझं.
निश्चितच. खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद रत्न मराठी मीडियाशी बोलल्याबद्दल. Thank you so much.
Thank you. Thank you.
Ratna Marathi मीडियाला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.